हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आता म्हणजे रक्षाबंधन जवळ येत आहे. तर सगळ्याच बहिणी भावाकडे जाणार रक्षाबंधनला, भावाला राखी बांधायला. भाऊ काय काय म्हणजे ओवाळणी टाकणार, कोण साडी देईल, कोण काहीतरी वेगळं वेगळं काहीतरी गिफ्ट देईल, कोण आपलं ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे काहीतरी गिफ्ट देईल बहिणीला आपल्या. कारण बहिणीचा तो हक्क असतो भावाकडनं गिफ्ट घ्यायचं. मग तो गरीब असू दे नाही तर कसं पण असू दे, त्याने तिकडे ते कर्ज काढून देऊ दे, खरं बहिणीला गिफ्ट दिलं पाहिजे असे ना. तर भावा बहिणींचा असा हा गोड सण आहे रक्षाबंधन. तर मी पण जाणार आहे माझ्या भावाकडं. माझे दोन भाऊ आहेत, दोन्ही भावांच्याकडे जाणार आणि दोन्ही भावांच्याकडे छान छान गिफ्ट मागणार. तर मी काय गिफ्ट मागणार आहे मी तुम्हाला सांगते आणि व्हिडिओ का नाही शेवटपर्यंत बघा आणि हाईपचं बटन दाबायला विसरू नका. आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणार आहे की हाईपचं बटन दाबा म्हणून. तर मी माझ्या भावाकडं जरी काठाची साडी अजिबात मागणार नाही. भावाकडं म्हणजे असं काहीतरी वेगळं गिफ्ट अजिबात मागणार नाही. मला भावाकडनं काही नको आहे. मला माझ्या भावाकडून काय पाहिजे तुम्हाला सांगू? ऐकायचं आहे का तुम्हाला? बरं तुम्ही काय मागणार तुमच्या भावाकडं ते कमेंटमध्ये सांगा बरं का. मी माझ्या भावाकडं रिचार्ज मागणार नाही, मला रिचार्ज कर असं म्हणणार नाही, भावाकडनं पैसे घेऊन येणार नाही. दिले तर घेईल, पण तसं काही नाही आपलं. म्हणजे भावाकडे जबरदस्ती नाही की भावाने मला हे द्यावं, भावाने मला असलं घ्यावं तसलं घ्यावं, अशी माझी इच्छा नाही. पण मी भावाकडे एक मागणार, कारण ते माझ्यासाठी लय महत्त्वाचं आहे. मी भावाकडं काय मागणार ना ते माझ्यासाठी लय महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला ऐकायचं आहे का ते? आणि अशी अशी गोष्ट आहे की ती भावाने मला द्यावी असं माझी अपेक्षा आहे. दोन्ही भावांनी मिळून तेवढं मला गिफ्ट द्यावं, बाकी मला दुसरं काही नको. असं छानसं सुंदरसं गिफ्ट मागणार आहे, कारण ते गिफ्ट जर मला दिलं ना तर मला दुसरं गिफ्ट मिळणार आहे, म्हणून मी भावाकडं माझ्या ते गिफ्ट मागणार आहे. दुसरं मला काय नको. भावाकडनं मला पैशाची अपेक्षा नाही, दागदागिन्यांची अपेक्षा नाही, मला कशाची अपेक्षा नाही. तर सांगू तुम्हाला मी भावाकडं काय मागणार ते, भावाने मला काय द्यावं गिफ्ट ते सांगू तुम्हाला, ऐकायचं आहे का तुम्हाला? तर मला ना माझ्या दोघा भावांनी मिळून मला 1 लाख सबस्क्रायबर गोळा करून द्यावेत, म्हणजे मग मला सिल्वर बटन येईल.
आहे ना हटके गिफ्ट? तुम्हाला वाटलं होतं का Minaxi Burud असं काय बोलल म्हणून? वाटलं होतं का तुम्हाला? मला सांगा की Minaxi Burud असं काहीतरी गिफ्ट मागल असं तुम्हाला वाटलं होतं का? नसेलच वाटलं, कारण मीनाक्षी बुरुडचं डोकंच एवढं फास्ट आहे. Minaxi Burud काय तिच्या डोक्यात काय विचार चालू असतो ना हा कुणालाच माहीत नसतो. तर असं आगळं वेगळं गिफ्ट मी माझ्या भावाकडनं मागणार आहे. भावाने तेवढंच द्यावं मला, बाकी दुसरं काही नको. कारण मला अमेरिकेवरनं गिफ्ट येणार ना, मग त्यांनी जर मला इथं गिफ्ट दिलं तर मला अमेरिकेवरनं गिफ्ट येणार ते. तर कसं वाटलं मी माझ्या भावांच्याकडं मागितलेलं गिफ्ट? कारण जरी काठी साडी नको मला, येवल्याची पैठणी नको मला. काय आता पैठणी नेसून कुठं बसणार आहे नाही का पैठणी, आणि ती कधी नेसणार पैठणी? कुणाचं लग्न कार्य असलं तर तेवढंच, नाही तर काय त्या पैठणीचा उपयोग आहे मला सांग, काही उपयोग नाही. हां, आणि बघू आता भाऊ मला काय गिफ्ट देतो ते पण मी दाखवल तुम्हाला. तर हाईपचं बटन दाबा. बाय बाय सगळ्यांना. गिफ्ट कसं वाटलं ते बाकी गिफ्ट मी काय मागितलं ते मला व्हिडिओमध्ये सांगायला विसरू नका. हां, बाय बाय सगळ्यांना.